नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात महाराष्ट्रातील हजारो, लाखो, शेकडो बांधव हे मुंबईच्या आझाद मैदान परिसरात सध्या दाखल झालेले आहेत. आरक्षण आंदोलनाचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशीच मराठा आरक्षण आंदोलन लढ्यात सहभागी झालेल्या मंडळींची प्रचंड मोठी हेळसांड बघायला मिळाली. मुंबई आणि मुंबईतलं आझाद मैदान ज्या ठिकाणी आहे त्याच्या बाहेरील परिसरात स्टॉल्स, जे वडापावचे स्टॉल्स होते किंवा पावभाजीचे स्टॉल्स होते, सँडविचेस किंवा ज्या ठिकाणाहून पाणी विकत घेऊन पिता येणं शक्य होतं असे स्टॉल्स हे बंद होते. पाऊस हा मुंबईकरांसाठी नवीन नाही आहे, परंतु महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून, विदर्भातून गेलेल्या मराठा आरक्षण लढ्यातील आंदोलकांसाठी मुंबईचा पाऊस हा मात्र निश्चितच नवीन आहे. मुंबईकर आपल्या बॅगेमध्ये एक छत्री कायम ठेवतो किंवा रेनकोट अवश्य ठेवतो, परंतु या मंडळींकडे तसं काही बघायला मिळालं नाही. खाली पावसाने चिखल करून ठेवलेला होता. आझाद मैदानाचं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये माती होती आणि त्या मातीमध्ये पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात चिखल झालेला होता. तो चिखल, वरतून पडणारा पाऊस आणि लाखोंच्या संख्येने आलेला समाज हा आझाद मैदानात होता. याचबरोबर जे मंडळी आझाद मैदानाच्या आवारात होते, आजूबाजूला होते, त्या मंडळींकडनं जेवणाची व्यवस्था त्यांनी त्यांची केलेली होती, परंतु त्यांच्या गाड्या ह्या इतरत्र ठिकाणी ठेवण्यात आलेल्या होत्या आणि त्यामुळे त्यांना जेवण हे मिळवण्यासाठी मोठी धडपड करायला लागत होती. त्यांचं जेवण एकतर वाशी स्थित असलेल्या त्यांच्या वाहनतळाच्या पार्किंगमध्ये असलेल्या गाड्यांमध्ये होतं किंवा त्यांच्या बॅगांमध्ये होतं. बॅगा ह्या सगळ्या गाड्यांमध्ये होत्या आणि त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी जेवण मिळालं नाही. मग आंदोलक हे मुंबईमध्ये येणार, आझाद मैदानात येणार, परवानगी मिळालेली आहे, तर मग इतर ज्या बेसिक सुखसोयी आहेत किंवा इतर बेसिक ज्या मूलभूत गरजा आहेत त्याची पूर्तता का झाली नाही असा सवाल आंदोलक हे मोठ्या प्रमाणात विचारतात. आंदोलकांना पाणी मिळालं नाही, आंदोलकांना त्या दिवशी जेवणाची सोय झाली नाही किंवा त्यांना विकत घेऊन काही खाता आलं नाही, कारण दुकानं हे बंद होती. आणि मग जसे मॅसेजेस व्हायरल झाले त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून आता असं सांगितलं जाऊ लागलेलं आहे की मुंबईकर यांनी देखील आंदोलनस्थळी येऊन जेवण करून जावं असे मॅसेजेस यायला लागलेत, कारण मराठा आरक्षण लढ्यात सामील झालेल्या व्यक्तींसाठी आपल्याकडनं डबा गेला पाहिजे यासाठी महाराष्ट्रातील मंडळींनी मोठ्या प्रमाणात स्वयंपाकाची सोय केली, पोळी भाजीची जे शक्य होईल त्या गोष्टी मुंबईच्या दिशेने पाठवण्यास सुरुवात केली.
तर मंडळी, महानगरपालिका जी बृहन्मुंबई महानगरपालिका आहे त्या बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ही व्यवस्था किंवा महानगरपालिकेने या ठिकाणची हॉटेल्स, या ठिकाणची पाण्याची दुकानं, या ठिकाणची दुकानं ही बंद का ठेवले असा सवाल आता विचारला जाऊ लागलेला आहे. तर मुंबईत लालबागच्या राजाच्या मंडळात दरवर्षी अन्नछत्र चालतं, पण या वर्षी आंदोलक तिथे जेवायला येतील म्हणून हे अन्नछत्र आंदोलन सुरू होण्याच्या 2 दिवस आधीच बंद करण्यात आलं. हे अन्नछत्र बंद केल्यामुळे महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी आता हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सचिव राहिलेले आहेत, त्यामुळे फडणवीसांच्या गुडबॉक्समध्ये राहण्यासाठी मराठ्यांची जशी कोंडी सुरू आहे असा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होता. या परिस्थितीमध्ये फेसबुकवर भैया पाटील यांचं एक पोस्ट व्हायरल झाली होती. त्यात भैया पाटील म्हणाले होते की मुंबई महापालिकेने तोडी आदेश काढून यांच्या मराठ्यांचं अन्न पाणी बंद करण्यासाठी मोठे प्रयत्न केले, टिकणार आणि लढणार सुद्धा. आमच्या येणाऱ्या पिढ्या तुम्हाला लक्षात ठेवणार अशा निर्धाराने आझाद मैदानात बसलेलो आहोत. आम्ही मराठा बांधव मुंबई महानगरपालिकेच्या कारभाराविषयी तीव्र संताप व्यक्त करतो आहोत. आंदोलक कालपासून आझाद मैदानात आणि CSMTच्या परिसरात ठाण मांडून बसलेले आहेत. मात्र इथे शौचालयामध्ये काल रात्रीपासून पाणी नाही आहे, पिण्याचं पाणी देखील उपलब्ध नाही आहे, साधा तंबू देखील टाकण्यात आलेला नाही आहे. आंदोलकांच्या मूलभूत गरजा महानगरपालिकेने पूर्ण केलेल्या नाही आहेत. शौचालयात पाणी उपलब्ध नसल्याने एका मराठा बांधवांनी ट्रकभर बिस्लरीच्या बाटल्या आणल्यात. त्या बाटल्या घेऊन आंदोलक शौचालयात जातात अशी माहिती ही आंदोलनकर्त्यांकडनं समोर येते. आझाद मैदानात सर्वत्र पाणी तुंबलंय, आम्ही जणू समुद्रात राहतोय असं वाटतंय असं ते म्हणतात. आम्ही रात्रभर जागरण करून एकही मराठा बांधव झोपलेला नाहीये. पावसामुळे आमचे सगळे कपडे ओले झालेले आहेत आणि अंगावर घ्यायला कोरडा कपडा आमच्याकडे उपलब्ध नाहीये. एका आंदोलकांनी सांगितलं की असा प्रश्न आहे की आंदोलनाची ही जी परिस्थिती निर्माण होण्याला जबाबदार कोण आहे? मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी पाणी, वीज, शौचालय आणि तंबू यासारख्या मूलभूत सुविधा का रोखल्या? आंदोलकांना जाण्याच्या प्राथमिक गरजाही नाकारून नेमका कोणता संदेश ते देण्याचा प्रयत्न करत आहेत? दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची येथे जबाबदारी ठरते, कारण गृहमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था राखणं, आंदोलकांचे संरक्षण करणं आणि त्यांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणं हे देखील मुख्यमंत्री आणि गृहमंत्री ही त्यांची जबाबदारी असल्याचं ते सांगतात. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मराठा बांधवांच्या या हालअपेष्टा थांबवण्यासाठी खरंच काही पावलं उचलली आहेत का, की उलट गुड बॉक्समध्ये राहण्यासाठी सरकारचे अधिकारी आंदोलकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत? आंदोलनाच्या तोंडावर मराठ्यांना वेठीस धरणारे महानगरपालिकेचे आयुक्त नक्की आहेत तरी कोण? तर इक्बाल सिंग चहल यांना मुंबई महानगरपालिका आयुक्त पदावरून हटवल्यानंतर त्यांच्या जागी अधिकारी डॉक्टर भूषण गगराणी यांची नियुक्ती करण्यात आली होती.
भारतीय प्रशासन सेवेतील 1990च्या बॅचचे अधिकारी असलेले गगराणी हे संपूर्ण भारतातून तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेले होते. विशेष म्हणजे मराठी भाषा घेऊन IAS परीक्षेत यश मिळवणारे ते देशातील पहिलेच अधिकारी आहेत. त्यांची शैक्षणिक कारकीर्द ही अतिशय महत्त्वाची आहे. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातून त्यांनी वाणिज्य शाखेची पदवी घेतली आहे. त्याबरोबर इतिहास विषयात त्यांनी MA पूर्ण केला आहे. नागपूर विद्यापीठातून त्यांनी कायद्याचं पदवीचं संपादन केलेलं आहे. तर लंडनमधील बर्किंगहम विद्यापीठातून प्रशासन विषयामध्ये व्यवस्थापनाची पदव्युत्तर परीक्षा ही त्यांनी पास केली आहे. मुंबई विद्यापीठातून त्यांनी PhD मिळवलेली आहे. तसेच प्रशासकीय सेवेत आल्यानंतर सुरुवातीचे 2 वर्ष गगराणी यांनी भूमी महसूल व्यवस्थापन तसेच जिल्हा प्रशासन आणि विकास प्रशासनासोबत संबंधित महत्त्वाची कामकाजं बघितलेली आहे. छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. पुणे येथील युवक कल्याण आणि क्रीडा विभागाचे संचालक म्हणून तसेच सिंधुदुर्ग या जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री सचिवालयात उपसचिव म्हणून, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे सचिव, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाचे सचिव म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं आहे. सार्वजनिक आरोग्याच्या विभागातले सचिव म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच शहर आणि औद्योगिक विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक अशा निरनिराळ्या पदांची धुरा त्यांनी लीलया सांभाळलेली आहे. आणि त्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयात प्रधान सचिव आणि नगर विकास विभागात प्रधान सचिव म्हणून देखील त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये नियुक्त होण्यापूर्वी डॉक्टर भूषण गगराणी मुख्यमंत्री कार्यालयात अतिरिक्त मुख्य सचिव या पदावर कार्यरत होते. तसेच त्यांच्याकडे नगर विकास, जलसंपदा आणि मराठी भाषा या विभागांची जबाबदारी ही देण्यात आलेली होती. सध्या ते मुंबई महानगरपालिकेमध्ये आयुक्त म्हणून कार्यरत आहेत. तर म्हणजे या सगळ्यांच्या दरम्यान मराठा समाजाच्या हातातनं अन्न आणि पाणी न देण्याचं किंवा त्यांना ते मिळू नये यासाठी काही प्रयत्न झाले आहेत का, किंवा त्यांना पाणी का मिळालं नाही, अन्न का मिळालं नाही, दुकानं का बंद होती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं निश्चितच ही अतिशय महत्त्वाची आणि संशोधनाचा विषय आहे. परंतु तुम्ही जर का मुंबईत स्थित असाल, मुंबईमध्ये असाल आणि तुमच्यासोबत असं काही घडलेलं असेल तर कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.